नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? ठीक आहात ना? ठीक असायलाच हवेत, कारण प्रत्येकाला वाटतं देवाने मला का दुःखी ठेवलं. आणि म्हणूनच एक छानशी कथा घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तुम्हाला पडलेले प्रश्न कदाचित या कथेतून त्याची उत्तरं नक्कीच मिळतील. ऐकूया एक वेडा. मंदिराबाहेर नेहमीप्रमाणेच भिक्षेकरी तपासत होतो. तपासून घेण्यासाठी, औषधांसाठी नेहमीचीच भिक्षेकरांची झुंबड. सहज लक्ष गेलं एका कोपऱ्यात. तिकडे दगडावर एक बाबा बसलेले दिसले. बसणं ताठ, नाक तरतळी आणि सरळ घारोळे डोळे, अंगावर साधे पण स्वच्छ कपडे. बराच वेळ मी तिरक्या नजरेनं पाहत होतो. हे भिक्षेकरी नक्कीच नव्हेत. सहज दिसलं, उजव्या घोट्यापासून पाय नव्हता त्यांना. बाजूलाच कुबडी टेकवून ठेवली होती. थोड्या वेळाने सहज लक्ष गेलं, कोणीतरी काहीतरी देत होतं आणि ते घेतही होते. अरे, माझा अंदाज चुकला तर. उत्सुकता वाढली म्हणून त्यांच्याजवळ जायला लागलो तर कोणीतरी म्हणालं, डॉक्टर नका जाऊ, वेडा येतो. उत्सुकता स्वस्थ बसू देईना म्हणून गेलो. मला वाटलं ते मला पाहून हात पुढे करतील, पण त्यांचा हात पुढे आलाच नाही. तिथेही अंदाज चुकला माझा. मग मीच म्हणालो, बाबा काही त्रास? कुबडी घेत हळूच उठत ते म्हणाले, good afternoon doctor, I think I may have some eye problem in my right eye. ओ, मी उडालोच एवढं अस्खलित इंग्लिश ऐकून. मी धक्क्यातून बाहेर येत डोळा बघितला, पिकलेला मोतीबिंदू होता. मी म्हणालो, मोतीबिंदू आहे बाबा, ऑपरेशन करावं लागेल. तसं ते म्हणाले, oh cataract, I have cataract operation in nineteen ninety nine for my left eye in Ruby hospital, but. हा प्रकार काहीतरी वेगळा आहे हे आता पक्कं जाणवलं. मी म्हणालो, बाबा तुम्ही इथं काय करताय? मी रोजच इथे येतो दोन तास. हो, पण का? मला तर तुम्ही चांगले शिकलेले वाटता. शिकलेले या शब्दावर जोर देत ते हसले. म्हणाले, शिकलेले? म्हणालो, बाबा तुम्ही थट्टा करताय का माझी? Oh no doc, why would I? Sorry if I hurt you. Hurt नाही, पण मला कळत नाही आहे काय चाललंय बाबा. कळून घेऊन काय करणार आहात डॉक्टर? ओके, चला आपण तिकडे बसू, नाहीतर लोक तुम्हालाही वेडा म्हणतील, असं म्हणून ते हसायला लागले. आम्ही दोघंही थोडं बाजूला जाऊन एका टपरीत बसलो. Well doctor, I am mechanical engineer. बाबांनी इंग्लिशमध्ये सुरुवात केली. मी एका कंपनीत सिनियर मशीन ऑपरेटर होतो. एक नवीन ऑपरेटरला शिकवत असताना पाय मशीनमध्ये अडकला आणि हातात कुबडी आली. कंपनीने सर्व खर्च करून वर आणखीन थोडे पैसे देऊन घरी बसवलं. लंगड्या बैलाला कोण ठेवेल?
मग स्वतःचं एक छोटंसं वर्कशॉप काढलं, मस्त घर घेतलं. मुलगाही मेकॅनिकल इंजिनियर आहे. वर्कशॉप वाढवून त्यांनी छोटी कंपनी टाकली. मी चक्रावलो. बाबा, पण मग तुम्ही इथे कसे काय? मी नशिबाचे भोग बाबा. मुलाने व्यवसाय वाढवायचा म्हणून कंपनी आणि घर दोन्ही विकलं. म्हटलं पोराची भरभराट होते, विकू दे. विकून सगळं घेऊन तो गेला जपानला आणि आम्ही इथे उरलो जपानी बाहुल्या म्हणून. <laughs> ते हसायला लागले. हसणंही एवढं करुण असू शकतं हे मी पहिल्यांदा अनुभवलं. बाबा, पण तुमच्याकडे स्किल आहे, लाथ माराल तिथं पाणी काढाल तुम्ही. तुटलेल्या उजव्या पायाकडे पाहत बाबा म्हणाले, लाथ कुठे आणि कशी मारू सांगा. मी ओशाळलो. मलाच वाईट वाटलं. I mean बाबा, कुणीही नोकरी देईल तुम्हाला अजूनही, कारण या क्षेत्रातला तुमचा अनुभव मोठा आहे. येस डॉक्टर, मी एका वर्कशॉपमध्ये आहे कामाला. सात हजार मिळतात मला. आता माझ्या डोक्यातला तिढा काही सुटत नव्हता. अहो बाबा, तरी पण मग तुम्ही इथे कसे? डॉक्टर, मुलगा गेल्यावर एका चाळीत पत्र्याचं शेड घेतलंय भाड्याने. तिथे मी आणि माझी बायको राहतो. तिला पॅरालिसिस झालं आहे, ती जागेवरून उठू शकत नाही. मी दहा ते पाच ड्युटी करतो, पाच ते सात इथे बसतो आणि घरी जाऊन तिघांचा स्वयंपाक करतो. बाबा, आत्ताच म्हणालात ना घरी तुम्ही आणि बायको असता, मग तिघांचा स्वयंपाक? डॉक्टर, माझ्या लहानपणी माझी आई वारली. माझ्या जिवलग मित्राच्या आईनेच त्याच्याबरोबर मलाही सांभाळलं. दोन वर्षांपूर्वी तो मित्र वारला हार्ट अटॅकने. ब्याण्णव वर्षाच्या त्याच्या आईला मी आणलं मग माझ्याच पत्र्यात. ती कुठं जाईल आता? मी सुन्न झालो. या बाबाचे स्वतःचे सर्व हाल, बायको अपंग, स्वतःला पाय नाही, घर धड नाही आहे. जे होतंय ते मुलाने विकलं, त्यात मित्राच्या म्हाताऱ्या आईला सांभाळतोय. बाबा, मुलानं तुम्हाला रस्त्यावर आणलं, तुम्हाला राग नाही येत त्याचा? नो नो डॉक्टर, अहो ते त्याच्यासाठीच कमावलं होतं, घेतलं त्याने, काय चुकलं त्यात? बाबा, घेण्याची पद्धत चुकली नाही का त्याची? त्याने ओरबाडून घेतलं ना सगळं. डॉक्टर, अहो आपले पूर्वज माकड होते, शेपूट गेलं तरी ओरबाडायची सवय जाईल का माणसाची? असं म्हणून हसता हसता तोंड फिरवलं. ते हसणं होतं की लपवलेले हुंदके. बाबा, कळलं मला, सात हजारमध्ये भागत नाही तिघांचं म्हणून तुम्ही इथे येता, बरोबर? No, you are wrong doctor. सात हजारमध्ये मी सर्व मॅनेज करतो सगळं, पण जी म्हातारी आहे मित्राची, तिला डायबिटीज आणि ब्लड प्रेशर या दोन्हीची औषधं चालू आहेत, ती मात्र मॅनेज होत नाहीत या सात हजारात. मी येतो दोन तास इथे, कुणी दिलेलं अन्न मी स्वीकारत नाही, कुणी पैसे दिले तर मात्र घेतो. तिची महिन्याची औषधं ओळखीच्या मेडिकल स्टोअरमधून आधीच घेतो आणि रोज दोन तासात जे पैसे मिळतील ते पैसे मेडिकलवाल्याला रोजच्या रोज देतो. या बाबाला त्याचा स्वतःचा मुलगा सोडून गेलाय आणि हा बसलाय दुसऱ्याची आई सांभाळत. डोळ्यातून पाणी येऊ न देण्याचा आटोकाट प्रयत्न करूनही डोळे शेवटी मला दगा देतातच. बाबा, दुसऱ्याच्या आईसाठी तुम्ही इथं पैसे मागायला येता?
दुसऱ्याची? अहो माझ्या लहानपणी खूप केलंय तिनं माझं, आता माझी पाळी आहे एवढंच. मी त्या दोघींना सांगितलंय पाच सात आणखीन एक काम मिळालंय म्हणून. बाबा, आणि त्यांना जर कळलं की तुम्ही इथे येऊन मागता म्हणून तर? अहो कसं कळेल, दोघी पण खाटेवर पडून इकडच्या कुशीवरून तिकडं होता येत नाही त्यांना, मी केल्याशिवाय येतीलच कशा त्या. <laughs> द्या टाळी. हुंदका लपवण्याची आता माझी पाळी होती एवढंच. बाबांनी इतका मी सराईत नव्हतो या लपवा लपवीत. बऱ्याच वेळानं लक्षात आलं, टाळीसाठी दिलेला बाबांचा हात माझ्या हातात तसाच होता. तोच हात दोन्ही हातात घेऊन मी त्यांना विचारलं, बाबा तुमच्या आईला मी डायबिटीज आणि ब्लड प्रेशरच्या गोळ्या कायमस्वरूपी दिल्या तर माझ्याकडून, तर तुम्हाला इथे असं मागावं लागणार नाही, राईट? ते म्हणाले, नो डॉक्टर, तुम्ही भिकाऱ्यांसाठी काम करता, तिला तुम्ही गोळ्या देणार म्हणजे एका अर्थी ती भिकारीच झाली ना. मी आहे अजून समर्थ तिचा मुलगा म्हणून, मला कोणी भिकारी म्हणालं तरी चालेल, पण तिला नाही. ओके डॉक्टर, जाऊ मी आता, घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे अजून. बाबा भिकाऱ्यांचा डॉक्टर म्हणून नाही, तुमचा मुलगा समजून घ्या ना आजीसाठी औषधं. हात सोडवत ते म्हणाले, डॉक्टर आता या नात्यात मात्र मला अडकवू नका प्लीज, एक गेलाय सोडून. आज मला आशेला लावून उद्या तुम्ही गेलात तर सहन करायची ताकद नाही राहिली माझ्यात. असं म्हणत ते कुबड्यांवर निघाले. जाताना हळूच डोक्यावर हात ठेवला. म्हणाले, काळजी घे बेटा स्वतःची. शब्दातून त्यांनी लावलेलं मुलाचं नातं नाकारलं, पण डोक्यावरच्या हाताच्या गरम स्पर्शातून जाणवलं त्यांनी हे नातं मनोमन स्वीकारलंय. या वेड्या माणसाला पाठीमागूनच नमस्कार करण्यासाठी माझे दोन्ही हात आपोआपच जुळले. हे क्षण मी मुद्दाम शेअर केले आहे जेणेकरून आपल्याला कळावं आपल्यापेक्षा वाईट परिस्थितीत जगणारे लोक आहेत खूप. निदान त्यांच्याकडे पाहून आपल्या दुःखाची झळ कमी होईल, आयुष्याकडे बघण्याचा आपला चष्मा तरी बदलेल. Post doctor Abhijit Sonawane, Soham Trust, Doctors for Beggars यांची आहे. मंडळी, तुम्हाला कथा नक्कीच आवडली असेल. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा बरं का.